नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्याच्या नवीन माहिती तंत्रज्ञान धोरणाला उत्तम प्रतिसाद मिळत असून अमेरिकेच्या ब्लॅकस्टोन उद्योग समूहानं राज्यात 4,500 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची तयारी केली आहे. या संदर्भात अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज ब्लॅकस्टोन उद्योग समूहाशी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. कोकाकोला उद्योग समूहानंही राज्यात 500 कोटींची गुंतवणूक करणार असल्याचं जाहीर केलं आहे. कोकाकोला कंपनीचा प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे परशुराम येथे सुरू करण्यात येणार आहे. अमेरिकेतल्या सिटी बँकेचा राज्यात मुंबई आणि पुणे येथे कार्यविस्तार करण्यात येणार असून नव्याने 4000 रोजगार निर्माण करण्याची योजना आहे. या संदर्भात सिटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक जगदीश राव यांची भेट भारतीय शिष्टमंडळानं घेतली. ब्लॅकस्टोन उद्योग समूह पुण्यात हिंजेवडी इथे 1200 कोटी, मध्य मुंबईतील IT पार्कमध्ये 1500 कोटी आणि मुंबईतीलच इतर IT पार्कमध्ये 1050 कोटी तसंच इऑन फ्री झोन सेजमध्ये 750 कोटी रुपये गुंतवणूक करणार आहे. राज्याच्या उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रालयानं अग्निशमन यंत्र खरेदीच्या कंत्राटात कुठलाही गैरव्यवहार केलेला नाही आणि या प्रकरणी एका रुपयाचीही खरेदी झाली नाही असं स्पष्टीकरण भाजपच्या मंत्र्यांनी आज दिलं. या खात्यातल्या खरेदीत 191 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप एका दैनिकानं केला आहे. त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रपरिषद घेत सर्व आरोपांचं खंडन केलं. अग्निशमन यंत्र खरेदीबाबतच्या कंत्राटाला शिक्षण विभागानं मंजुरी देत ही फाईल अर्थ विभागाकडे पाठवली होती. मात्र या फाईलबाबत अर्थ विभागानं काही शंका उपस्थित केल्या. त्यानंतर खरेदीचा निर्णय शिक्षण विभागानंच रद्द केला. तसंच अर्थ मंत्रालयानं उपस्थित केलेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी विभागीय चौकशीचे आदेशही यापूर्वीच दिले आहेत असंही तावडे यांनी सांगितलं. त्यामुळे जी खरेदी झालीच नाही त्यात गैरव्यवहार कसा असा प्रश्न मुनगंटीवार यांनी उपस्थित केला. देशातल्या अनेक राज्यांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता RK नगर मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराचा 65,000हून अधिक मतांनी पराभव केला. केरळमधल्या आरुविक्करा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत काँग्रेसनं विजय मिळवत जागा कायम ठेवली आहे. त्रिपुरातल्या प्रतापगड आणि सुरमा मतदारसंघात सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहेत. मध्य प्रदेशातल्या गरोड मतदारसंघातली जागा कायम राखण्यात भाजपाला यश मिळालं आहे. 27 जूनला या निवडणुकीसाठी मतदान झालं होतं.
औद्योगिक वसाहतींमुळे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं 900 कारखान्यांमध्ये विशेष शुद्धीकरण कार्यप्रणाली बसवली असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्ली इथे एका पत्रकार परिषदेत दिली. जलप्रदूषण रोखण्यासाठी 400 कारखान्यांमधलं रसायन मिश्रित पाणी जलसाठ्यांमध्ये सोडलं जाऊ शकणार नाही अशी यंत्रणा बसवण्यात आली असल्याची माहिती जावडेकर यांनी पत्रकारांना दिली. मुंबई उच्च न्यायालयात आज मॅगीवर घातलेल्या निर्बंधासंबंधात सुनावणी झाली. भारतात मॅगी नूडल्सवर घातलेला निर्बंध कायम राहील असं न्यायालयानं सांगितलं. या प्रकरणी आज न्यायालयात सुनावणी झाली. नोटीस न देता मॅगी विरोधात कारवाई करण्याबाबत भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं स्पष्टीकरण देताना सांगितलं की मॅगीच्या नमुन्यांच्या चाचणीनंतर ही कारवाई करण्यात आली. आतापर्यंत बाजारातून 11,000 कोटी नूडल्सची पाकिटं परत घेण्याची माहिती मॅगीनं न्यायालयात दिली. तसंच इतर 17,000 कोटी पाकिटं नष्ट करण्याचं कामही या महिन्याअखेरीस पूर्ण होईल असं नेस्लेच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. या प्रकरणी पुढची सुनावणी 14 जुलैला होणार आहे. दरम्यान नेस्ले कंपनीच्या मॅगी नूडल्स पाठोपाठ आणखीन एका विदेशी कंपनीनं आपला टॉप रेमन नूडल्सचा साठा बाजारातून परत घेण्याचा निर्णय घेतला आहे. या नूडल्सचे नमुने प्रमाणित नसल्याच्या मुद्द्यावरून अर्थात FSSAIनं या नूडल्सना परवानगी नाकारली आहे. त्यामुळे कंपनीनं बाजारात वितरित केलेला संपूर्ण साठा परत घेण्याचा निर्णय घेतला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.